हॅलो, हाय, नमस्कार. कशा सर्व म्हणजे ना? तर आज आहे संकष्टी. संकष्टी आहे म्हणून आज बनवायचे होते ते मोदक. तर मोदक मी कशाचे बनवणार आहे तुम्ही नक्की पहा. तर मी इथं मोदक बनवणार आहे गव्हाच्या पिठाचे. तर त्याच्यासाठी मी खोबरं घेतलं होतं, अर्धी अर् एक नारळ फोडला होता, तर त्याच्यातलं मी अर्धीच वाटी घेतलेलं होतं, कारण का थोडेच बनवायचे होते मोदक. तर त्याच्या खोबरं असं छान असं मी किसून घेतलं. त्याच्यानंतरला छान असं गूळ वगैरे टाकून गूळ टाकला. त्यानंतर गूळ पूर्ण वितळून घेतला. गूळ वितळल्यानंतरला मी त्याच्यात खोबऱ्याचा जो किसलेला किस होता तो टाकला. त्याच्यानंतरला थोडेसे माझ्याकडं बदाम मिल्क पावडरची म्हणजे बदामची पावडर जी होती, मिल्क पावडर होती, ती टाकली त्याच्यामध्ये. आणि खूप छान लागते, त्याची टेस्ट खूप भारी येते. तुम्ही पण नक्की एकदा टाकून पहा. त्याच्यानंतरला थंड होऊन दिलं. त्यानंतरला मी छोट्या छोट्या अशा पुऱ्या बनवून घेतल्या. पुऱ्या बनवून घेतल्यावरती मी सगळं मग एकदम पुऱ्या बनवून घेतल्या, कारण का मग पटापट बनवायला मोदक बरे पडतात. तर एक एक चमचा छान असा टाकून मी ब मोदक बनवून घेतले. सारण एक एक चमचा टाकला, छान असे फक्त आपले असेच बनवून घेतले साधे. तर ह्याला नंतरला मोदकाचा आकार कसा द्यायचा, तर खूप जणांना जमत नाही म्हणजे कळी वगैरे पाडायला, तर त्याच्यासाठी एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही. तर मी तुम्हाला एक छोटीशी साधी सिंपल अशी ट्रिक सांगणार आहे, ती तुम्ही नक्की पहा. तर पहिल्यांदा सर्व मोदक बनवून घ्यायचे साधे असे आपले, जसं आपण पुरणपोळीला उंडा बनवतो म्हणजे बनवतो तसं बनवून घ्यायचं आहे पूर्ण. त्याला काही कळ्या पाडत नाही बसायचं. पूर्ण बनवून झालं मोदक, तर मोदक बनवून झाल्यानंतरला हे करून घ्यायचं आहे छान असं त्याला मोदकाचं आकार द्यायचा आपल्याला. तर आकार कशाने द्यायचा आहे, तर एकदम साधी आणि सोपी या पद्धत आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि ती सोपी पण वाटेल. तर मी तरी अशीच बनवते, कारण का मला त्या जे आहे साईडचे कळ्या वगैरे पाडता येत नाही, त्याच्यामुळं मी हीच ट्रिक वापरते आणि ह्याचंच बनवते. आकार पण खूप छान होतो त्याचा आणि दिसायला पण खूप छान असे वाटतात. कोणाला वाटणार नाही की हे हात म्हणजे कळ्या ह्या हाता, कोणालाही वाटेल की हाताने कळ्या पडलेल्या आहे याला. तर त्याचा जी साईडच्या ज्या कळ्या पडतात तर काही लोकांना येतात तर काहींना येत नाही. तर त्याच्यासाठी काही लोक मग मोदक वगैरे बनवायला नको बोलतात. तर मोदक बनवायला खूप सोपे आहे आणि खायला तर मला गव्हाच्या पिठाचेच मोदक आवडतात, मैद्याचे वगैरे आवडत नाही, कारण का मैदा जर घातला तर कडक होतात आणि मग त्याच्यामुळं ते कडक झालं तर एवढं खायला हे नाही चांगलं नाही लागत. तर त्याच्यासाठी मी गव्हाच्या पिठाचेच बनवले आहे, तुम्ही पाहू शकता. पहिल्यांदा पूर्ण पुऱ्या वाट लाटून घ्यायचे आहे. एकसारख्या पुऱ्या लाटल्या ना तर एकसारखे मोदक येतात, जेणेकरून लहान मोठे होत नाही. तर इथं नंतरला मी काय केलं, पूर्ण सगळं तुम्ही पाहू शकता मोदक बनवून घेतले पूर्ण, कारण का आधी मी या पोपटावर चपात्या बनवल्या होत्या.
चपात्या बनवल्या तर तर मी दोन प छान अशा पुऱ्या पोळपट लाटल्या, पुऱ्या लाटल्या अशा मोठ्या, एक दोन चपात्या लाटून घेतल्या त्याचं. तर आता हे कशाच्या साह्याने मी मोदकाचं हे पाडते तुम्ही पहा. तर इथं आहे माझ्याकडं माचीची काडी आहे, तर त्या माचीच्या काडीने पाहू शकता तुम्ही मी सगळ्याला पाडून घेतलेलं आहे. खूप छान असा आकार येतो त्याला आणि तळल्यावरती सुद्धा एवढं छान दिसतात ना, खूप म्हणजे खूप छान. तुम्ही पाहू शकता माझ्या हातात आहे, कोणालाही वाटणार नाही की हे हाताने म्हणजे केलेलं नाही. तर सर्व याला मी आता सगळं पाहू शकता तुम्ही पा मी पाडून घेतलेलं आहे त्याला. तर तुम्हाला कसं वाटलं, दिसायला पण खूप छान वाटतात ते, कोणालाच वाटणार नाही की हे हाताने केलेलं नाही. तर मी हे एक काडीच्या साह्याने केलेलं आहे. मग त्याच्यानंतर सगळं बनवून झाल्यानंतर मी छान असं तळून घेतले आहे ते तेलामध्ये. मला तळणीचे मोदकच आवडतात, खूप छान लागतात खायला. आणि ते हे तुम्ही आठ दोन तीन दिवस आरामशीर खाऊ शकता. जर प्रवासात न्यायचं असेल तरी पण तुम्ही आरामशीर खाऊ शकता. हे मोदक खराब होत नाही तळणीचे. मला उकडीचे मोदक आवडत नाही. उकडीचे मोदकाचं कसं असतं ते पीठ पीठ लागतं, त्याच्यामुळे मला आवडत नाही. तर मला आवडतात हे तळणीचे मोदक आणि गव्हाच्या पिठाचेच आवडतात. मैद्याचे सुद्धा आवडत नाही. मैद्याचे लगेच कडक होतात आणि तोडायला ते खूप कठीण जातात. मग जेव्हा आपण खातो तेव्हा ते ताळा तोडताना खूप हे होतात. आणि याच्यात जे सारण आहे ते पण खूप सॉफ्ट झालेलं आहे, तेही खराब होत नाही, कारण का आपण त्याच्यात कसलाही पाण्याचा वगैरे वापर नाही, गुळाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे ते खराब होत नाही. तर छान असे क्रिस्पी ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहे, जेणेकरून ते खायला पण छान लागतील. आणि आपण जसं पुऱ्या तळतो तसा त्याचा कलर येऊन द्यायचा आहे. खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला पण खूप आवडतील. आणि तुम्ही पाहू शकता त्याचा जो कळ सा जो आपण जो का काडीच्या साह्याने जो आपण त्याला आकार दिलेला आहे मोदकाचा, किती छान वाटते. आपल्या तुमच्याकडे जर साचा नसेल तर तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून पहा. तर प्रत्येकाकडं साच्यालासुद्धा खूप मेहनत लागते, त्याच्यामध्ये टाका परत काढा, म्हणजे ते चिपकले एखाद्या वेळेस चिपकलं तर चिपकतं, नाही तर नाही. तर असं आहे ते. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही पद्धत नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. गव्हाच्या पिठाचे मोदक, तळणीचे मोदक खूप छान लागतात. आणि तुम्हाला असं कधी वाटलं तर तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला नक्कीच सांगा की हे मोदक तुम्ही बनवल्यावरती तुम्हाला कसे वाटले किंवा ही पद्धत कशी वाटली आणि तुम्हाला ही जमली का हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आणि माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला चॅनलच्या बेल आयकॉनवर दाबायला प्रेस करायला विसरू नका. पाहू शकता याची किती छान असे दिसतात आणि एकदम क्रिस्पी खूप.